ताईंकडे मी नेहमीच रक्षाबंधन असेल किंवा भावबीज असेल ह्यावेळेस सातत्यानं तसंच नेहमीच येतो परंतु विशेषतः हे दोन जे काही भाऊबीज आहे रक्षाबंधन आहे यासाठी मी आवर्जून येत असतो आम्ही एक कौटुंबिक म्हणून सामाजिक बांधिलकी जपत हा दोन्ही सण साजरे करतो आ, मागल्या वेळेसुद्धा भावीज आजची थोडी त्यांनाही खंत आहे मलाही खंत आहे की जे काही आज बळीराजाच्या बाबतीतला विचार केला तर निश्चितच शेतकऱ्यांची पट परिस्थिती अतिशय कठीण आहे आणि या कठीण परिस्थितीत आपण सरकारमध्ये नाही परंतु त्यांना धीर देणं तरी आपलं गरजेचं आहे म्हणून मी तुम्ही पाहिलं असेल तर मी दिवाळीच्या दिवशीसुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर गेलो होतो शेतीचं जे काही नुकसान झालं शेतकऱ्यांच्या अजूनही पैसे खात्यात आले नाही शेतकऱ्यांच्यासाठी घोषणा होत आहे सातत्यानं हे पॅकेज ते पॅकेज ते पॅकेज परंतु शेतकऱ्यांच्या अजून अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात एक पैसासुद्धा आला नाही म्हणून त्यांची दिवाळीसुद्धा दी। अंधारात गेली रोजगारांनीचे पैसे न मिळाल्यामुळे रोजगारांचे कष्टकऱ्यांची सुद्धा दिवाळी अंधारात गेली असे ही जी दिवाळी आहे ही दिवाळी सामान्य माणसाच्यासाठी अतिशय एक वेगळी दिवाळी गेली म्हणून आम्ही त्या दिवाळीच्या सणातसुद्धा सहभागी झालो होतो दादांचं माझं नातं असं आहे सख्खा नसेल तरी माझा पक्का भाऊ आहे आणि खऱ्या अर्थानं सामाजिक समतोल राजकारण वैयक्तिक आयुष्य याच्यामध्ये आम्ही सगळेजणं कुटुंब म्हणून राहतो आणि कुटुंब म्हणूनच सगळे सण साजरे करतो पण ह्यावेळेसची दिवाळी अतिशय शांत दिवाळी होती यावेळेसच्या दिवाळीला आम्ही तर एकही फटाका फोडला नाही फोडण्यासारखी परिस्थिती नाही आणि मी प्रण केलेला आहे की मी आयुष्यात कधीही फटाके फोडणार नाही याला काय म्हणजे इतकं पल्युशन होतं सगळं होतं पण त्याच्याही पलीकडे यावर्षी तर सोयाबीनचा एवढा वांदा झाला शेतकऱ्यांची म्हणजे तुम्ही जर ग्रामीण भागात गेलात गावांमध्ये तर खूप शांत शांत दिवाळी होती देवाला हीच प्रार्थना आहे की बळीराजा सुखाव बळीराजाचे चांगले दिवस ये आणि आपल्या देशामध्ये एकता आपल्या देशामध्ये बंधुभाव हा नेहमीसाठी राहा आणि आपण सगळे सुखानं राहो हो लोकसभेमध्ये काम करतात भवंत कडून एक नागरिकांसाठी शेतकऱ्यासाठी काय अपेक्षा असणार आहे काय भाऊला साखळं झालं तुम्ही काय बोललं बघा काही लोक ॲक्टिंग आणि तमाशा करतात पण बळवंतदादा जर तुम्ही बघितले तर जेन्युनली शेतकऱ्यांचे विषय विधानसभेचे लोकसभेचे विषय अतिशय म्हणजे मनातून काम करतात सगळं गोष्टी सातत्याने मांडत राहतात मी तर बघितलं आहे म्हणजे सकाळी पाच वाजता दर्यापूरला असतील तर आठ वाजता चिखलधाऱ्याला असतात धारणीला असतात रात्री नऊ दहा वाजता म्हटलं की भाऊ तुम्हाला जर ह्या कार्यक्रमाला किंवा ह्या लोकांचं आहे तर ते अमरावतीला पण येतात एवढा फिरणारा खासदार आणि खऱ्या अर्थानं जेन्युनिटी ठेवून जमिनीवर काम करणारी व्यक्ती आपल्यासोबत आहे आणि बळवंददा खासदार आहे याचा आम्हाला खरोखर म्हणजे कृतज्ञता आहे सगळे जनतेची की असा खासदार आपलं आपण सगळ्यांनी निवडून दिला आणि भरपूर काम करायचं आहे विचित्र वेळ आहे एक दुसऱ्यांच्या जातीमध्ये धर्मामध्ये भांडणं काही लोकं लावत आहेत तुम्ही बघा पुण्याला काय झालं पण आम्ही जे सगळे आहोत आम्ही सगळेजणं एकीची भूमिका घेतो आणि सगळेजणं सातत्यानं एकसोबत असतो